सुटल्या गाड्या सुटल्या. एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू झाली. धुरळा उडतोय ओपनचा. एक गाडी बाद झाली. तिकडे पड्याला पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आहे. बाजी मारली शेवटच्या क्षणाला. घ्या गाडी क्रमांक एकोणचाळीस चा निकाल. एकोणचाळीस चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान कुमार पवार असू, अब्दुल शेख असू, या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी शंकरची गाडी पळाली. गाडी सीमेला पात्र.
शंकर आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिककरांचा बादशाह आणि डावीला पाहिला.